सर, पण या स्पष्टवक्तेपणाचा किंवा या स्वभावाचा कधी तोटा झालाय असं वाटतं तुम्हाला?
खूप तोटा होतो. खूप लोकांना मी नको असतो, खूप लोकांना मी नको असतो.
झालाय? हो.
खूपशा अवॉर्ड फंक्शनमध्ये फारसं कोणी बोलवत नाही किंवा भीती वाटते की हा काय बोलेल, हां बोलण्याची भीती वाटते.
हम्म.
तर मला त्याच्यामुळे काही फरक पडत नाही. अगदी सुरुवातीच्या काळामध्ये मला असं वाटायचं की यार आपल्याला का नाही बोलवत. मग आता मला कळलं की खूप सगळं खोटं आहे सगळं. म्हणजे नाटकातली आई खोटी असते, नाटकातला बाप खोटा असतो, नाटकातली नाती खोटी असतात, नाटकातला सेट, कपडे, लाईट्स सगळं खोटं असतं.
खोटं असतं.
तशी इथली बरीच माणसं खोटी असतात, खोटं खोटं वागतात, खोटं खोटं बोलतात. समोर आलं अरे शरदजी असं ते करतात, हे कळतं लगेच गं.
हम्म.
हे म्हणून फार मित्र पण नाही आहेत, नकोच ते, काय करायचं ते.
हम्म.
हे ठराविक पाच सहा मित्र आहेत. आता या बंजाराच्या निमित्ताने दोन अतिशय छान मित्र झाले, जी खूप प्युअर, अंतर्बाह्य, स्वच्छ, सुंदर, चांगली माणसं आहेत ना, त्यांच्याशीच माझी मैत्री होऊ शकते. जसे हे दोन जण बंजारातले माझे मित्र, आधीपासून मैत्री होती ती घट्ट झाली, एक सुनील बर्वे आणि भरत जाधव, कारण ही दोन चांगली माणसं आहेत.
फार साधी माणसं आणि साधी माणसं आहेत फार. भरत सर तर साधाच असतो.
साधी चांगली, चांगला माणूस असला की तो साधाच असतो. <laughs>
<chuckles>